sambhaji brigade चे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर गंभीर आरोप केले. चंद्रशेखर बावनकुळे हेच deepak kate याचे गॉडफादर आहेत. त्यांच्याकडून दीपक काटेला राजकीय पाठबळ आणि पाठिंबा पुरवण्यात आला. devendra fadnavis आणि मी स्वतः तुझ्या पाठीशी आहोत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर सभेत सांगितल्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे. त्यामुळे माझ्यावर झालेल्या हल्ल्याचे मास्टरमाइंड चंद्रशेखर बावनकुळे हेच आहेत असा आरोप प्रवीण गायकवाड यांनी केला. आपल्यावरील हल्ला सरकार पुरस्कृत होता. मुख्यमंत्री फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात खोटी माहिती दिली असा आरोपही प्रवीण गायकवाड यांनी केला.
हा सरकार पुरस्कृत हल्ला होता. याच्यासाठी मी पहिल्यांदा सांगतो की दे, devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, कायदा आणि न्याय हे त्यांच्याकडेच खातं आहे. आणि मी तुम्हाला दोन व्हिडिओ तुमच्याच माध्यमातून आलेले, हे बावनकुळे हे कशा प्रकारे ताकद, पाठिंबा, विश्वास देतात, deepak kate त्यांना गॉडफादर म्हणतात, हे नातं तुमच्याच माध्यमातून मी अधोरेखित करतो. माझी आज अशी मागणी आहे की सरकारला जर नैतिकता शाबूत असेल तर या घटनेचा मास्टर माइंड हे बावनकुळे आहेत, ते आता महसूल मंत्री आहेत, ते दोन नंबरचे मंत्री आहेत, ते खोटं बोलतायत सभागृहात आणि प्रचार प्रसार माध्यमापुढं. मी त्यांच्याच भाषणाचे दोन उदाहरणं दिले, एक नाही, आणि त्यांची audio clip अवेलेबल आहे त्यांच्या सहभागाची.
चंद्रशेखर बावनकुळे कधी जातीपायीचं समाजाचं राजकारण करणारा कार्यकर्ता नाही आहे आणि असे मास्टर माइंड वगैरे आमच्या डोक्यात नाही आहे कधी. आम्ही संस्कार संस्कृतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळं मी आधीच सांगितलं, अशा घटनांचा आम्ही निषेध करतो आहे. प्रवीण गायकवाड सोबत झालं ते चुकीचं झालं आहे, त्याच्यावर प्रचंड कारवाई करायला कर-, करण्याची गरज आहे आणि त्यामुळं असं जर कोणी माझ्याबद्दल म्हणत असेल तर त्यांना त्यांचा लखलाभ आहे, त्यांचा विचार त्यांना लखलाभ आहे. आम्ही विचाराची लढाई लढणार लोक आहोत. आम्ही रस्ते